Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असे उपवासाचे थालीपीठ कसे करायचे ते पाहणार आहे. मस्त असे झणझणीत आणि झटपट असे सोप्या पद्धतीने आपण कमी साहित्यात छान असे थालीपीठ बनवलेले आहेत. नक्की या पद्धतीने तुम्ही थालीपीठ बनवून बघा, एकदम चविष्ट असे होतात आणि एकदम कमी साहित्यात छान असे बनलेले आहेत. तुम्हाला उपवासला तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही या पद्धतीचे झटपट असे बनणारे कमी साहित्यात झटपट कमी वेळात बनणारे थालीपीठ नक्की बनवून बघा. तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. एकदम छान असे झणझणीत आणि चविष्ट असे आपले थालीपीठ झालेले आहेत, नक्की करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम सर्वप्रथम मी इथे एक वाटीभर मोठी वाटी इथे वरईचं किंवा भगरचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ आपल्याला स्वच्छ चाळून घ्यायचं आहे. हे मी मिक्सरवर असं बारीक करून घेतलेलं आहे, त्यामुळे मी असं चाळून घेतलेलं आहे. बघा थोडेसे याचे मोठे मोठे कण राहतात बघा, या पद्धतीने चाळून घ्यायचं. आणि यामध्ये मी पाच ते सात मिरच्या बारीक अशा वाटून घेतलेल्या आहेत. मी मिरची घातलेली आहे, चवीनुसार मीठ आणि एकदम पाव चमचा मी लाल तिखट घालते, तिखटवालं हे लाल मिरची पावडर आहे. इथे बघू शकताय तीन चमचे मी इथे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतले. तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्यामध्ये साहित्य घाला. आणि हे बटाटे कच्चेच घेतलेले आहेत, दोन कच्चे बटाटे छान स्वच्छ धुवून साल काढून खिसून घेतलेले आहेत, कच्चेच बटाटे घेतलेले आहेत. इथे बघू शकता या पद्धतीने मी सगळं साहित्य मिक्स करून घेते. कमी साहित्यात छान असे थालीपीठ बनतात, नक्की बनवून बघा. आणि थोडंसं पीठ मळण्यासाठी कोमट पाणी घ्यायचं आहे, म्हणजे छान असं पीठ मळलं जातं बघा. थोडंसं कोमट पाणी घेतले, जास्त गरम पण नाही जास्त थंड पण नाही. कोमट पाणी घेऊन आपल्याला घट्ट जास्त घट्ट पण नाही जास्त पातळ पण नाही असं पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पण बनवू नका, म्हणजे थालीपीठ मऊसूत छान असे बनतात बघा. आणि जास्त पातळ पण करू नका बघा. या पद्धतीने आपण भिजत वगैरे ठेवणार नाही, पटकन थालीपीठ बनवून घेणार आहे. त्यासाठी सुती रुमाल किंवा सुती कापड घ्या, असं हाताला पाणी लावून छान असं आपण हे थालीपीठ बनवून घेणार आहे. इथे बघू शकता या पद्धतीने पाणी लावून मी छान असं पाल थालीपीठ आपलं थापून घेते. या पद्धतीने मी थोडं थोडं पाणी लावून थालीपीठ बनवून घेणार आहे. झटपट बनतात, एकदम सोप्या पद्धतीने बघा बनले जातात. पाणी लावायचं म्हणजे पटपट असं बनवता येतात आपल्याला. इथे बघू शकता मी छान असे थालीपीठ हे बनवून घेते बघा. थोडंसं आपण इथे वरईचं पीठ वापरलेलं आहे, त्यामुळे साईडने थोडेसे चिरले जातात, पण हाताने आपण पाणी लावून छान असं व्यवस्थित करायचं, छान असे बनतात बघ. बघू शकताय तुम्ही. पीठ थोडंसं नकळत सैलसर ठेवा, म्हणजे थालीपीठ थोडे भाजले तरी पण असे एकदम कठीण होत नाहीत, मऊसूद होतात आणि एकदम आपल्याला बनवताना पण पटपट बनवता येतात बघा.
या पद्धतीने पूर्ण थालीपीठ छान असं बनवून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता थालीपीठ बनलं की आपण याला साईडने आपण एकसारखं करून घ्यायचं, थापून घ्यायचं. इथे बघू शकताय थालीपीठ छान असं आपलं थापून झालेलं आहे मस्त. सगळीकडे मी एकसारखं बनवून घेते बघा, थोडं पाणी लावून. आणि छान जास्त पातळ पण बनवू नका, थोडंसं न आपल्याला जाडसर ठेवायचं आहे, मऊसूत छान तयार होतात. आणि इथे तयार झालं की याला होल पाडून घेणार आहे, म्हणजे छान असं तेल आपलं सगळीकडे लागलं जातं. बघू शकताय मी एकसारखं बनवून घेतलेलं आहे आणि याला होल पाडून घेते, बघू शकता या पद्धतीने. इथे बघू शकताय थालीपीठ आपलं थापून झालेलं आहे. छान असं मी थालीपीठ थापून घेतलेलं आहे. आता ह्याला होल पाडून घेणार आहे. छान असं होल पाडून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडला मी इथे गॅसवर तवा पण गरम करायला ठेवलेला आहे. म्हणजे तवा छान असा गरम झाला की आपलं थालीपीठ छान असं आपलं पटकन परतलं जातं, भाजलं जातं. बघा या पद्धतीने होल पाडून घेतलेले आहेत आणि तव्याला पण तेल लावून घ्यायचं. इथे बघू शकताय तवा गरम झालेला आहे, तेल लावून घ्यायचं. नंतर त्यामध्ये थालीपीठ आपण टाकणार आहे. इथे सगळीकडे असं तेल पसरवून घ्यायचं आणि थालीपीठ पटकन असं टाकून घ्यायचं. बघा अजिबात चिकटत नाही. आणि याच्यावर झाकण ठेवून मी याला छान असं वाफ देऊन घेणार आहे. इथे बघू शकताय याच्यावर झाकण ठेवून, किंवा तुम्ही असं जरी भाजलं तरी छान असं भाजलं जातं. झाकण ठेवून भाजलं पटकन छान असं हे भाजतं बघा, वाफ छान लागते आणि थालीपीठ पटकन भाजतं बघा या पद्धतीने. आता इथे बघू शकताय थोडंसं ह्या होलमध्ये तेल सोडायचं, थोडंसं भाजलेलं आहे. मी झाकण काढून छान असं याला तेल लावून घेते आणि दुसऱ्या साईडने पलटी करून आपण थोडंसं दोन मिनटं आणि याला झाकण ठेवून छान असं भाजून घेणार आहे. इथे बघू शकताय एक साईडने भाजलेलं आहे, पलटी करून मी थोडंसं आता याच्यावर दोन मिनटं झाकण ठेवून आणि दुसऱ्या साईडने छान असं भाजून घेणार आहे. इथे बघू शकता या पद्धतीने दोन्ही साईडने छान असं भाजलेलं आहे. छान असं पलटून आपल्याला खालीवर असं दोन्ही साईडने खमंग असं खरपूस हे भाजून घेणार आहे. बघू शकता या पद्धतीने मी भाजून घेते बघा. आता हे मी छान असं दोन्ही साईडने या पद्धतीने छान भाजलेलं आहे, काढून घेते. दुसरं पण मी बनवलेलं आहे, तव्याला तेल लावलेलं आहे, त्याच पद्धतीने बनवून घेतलेलं आहे. छान असं बघा निघलं जातं आणि त्यावर झाकण ठेवून मी हे पण खालच्या साईडने थोडंसं भाजून घेणार आहे. नंतर बघा हे छान असं भाजलेलं आहे, याला तेल लावून घेणार आहे. जे होल पाडलेलं त्यात तेल सोडायचं, सगळीकडे लागलं जातं. वरून पण थोडंसं तेल लावून छान असं दोन्ही साईडने मी खमंग खरपूस असं हे भाजलेलं आहे. बघू शकताय मस्त दोन्ही साईडने हे पण छान असं भाजलेलं आहे. या पद्धतीने झाकण ठेवून दोन्ही साईडने मी भाजून घेतलेलं आहे. एक साईड भाजल्यानंतर दुसरं पण मी छान खमंग खरपूस भाजून घेतलेलं आहे. आता हे पण मी काढून घेणार आहे. बघा त्याच पद्धतीने सगळी मी बनवून घेणार आहे. इथे मी बनवून घेतलेले आहेत बघा. इथे छान असं आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे. ते बघू शकता छान असे मस्त दोन्ही साईडने खमंग खरपूस असे भाजलेले आहेत. थालीपीठ आपले छान तयार झालेले आहेत. बघू शकताय मस्त असे हे तुम्ही दह्याबरोबर किंवा उपवासाच्या चटणीबरोबर किंवा असं जरी खाल्ले तरी पण छान लागतं बघा. कमी साहित्यात चविष्ट झणझणीत असं हे थालीपीठ बनतं बघा, मस्त झालेले आहेत. नक्की तुम्ही तुमच्या उपवासला या पद्धतीचे ओ थालीपीठ नक्की बनवून बघा, कमी साहित्यात छान असे. आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.